आज नवनाथाची समाप्ती पोथीची कालच झालेली आहे आणि मध्ये आम्हाला वृद्धी आल्यामुळे 10 दिवस पोथी आमची लांबणीवर पडली. त्याच्यामुळे नवनाथाची समाप्ती काल पोथीची केली. आज 9 मुलं म्हणजे नवनाथाच्या रूपामध्ये आपल्याकडे येणार, जेवण करणार. खूप छान आहे. सगळा स्वयंपाक मी केला. जवळजवळ 17 जणांचा स्वयंपाक मी आज सकाळी 6 वाजेपासून करते. आत्ताशी आई आली आणि 17 जणांचा सगळा स्वयंपाक मी एकटीने केला. आणि आता त्या मुलांना छान नवनाथाच्या रूपातच ते येणार म्हणून त्यांच्या सगळ्या पूजा करणार त्यांच्या आल्यावरती. नंतर त्यांना हार वगैरे घालून त्यांना जेवायला वाढणार, कारण ते साक्षात देवाच्या रूपातच आपल्या घरी जेवायला येतात. त्याच्यामुळे हे सगळ्या तुमच्याबरोबर शेअर करणार. काय काय स्वयंपाक केलेला आहे हे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार. चला, आज नवनाथ पोथीची समाप्ती येते. बघा, हे उडदाची भजी काढली आहे. याच्यामध्ये आहे श्रावण घेवड्याची भाजी, लिंबू चिरून ठेवले, कोशिंबीर केली आहे काकडीची. आणि हे बघा याच्यात आहे, दाखवते मी तुम्हाला, याच्यात मी मसाले भात करून ठेवलाय हा. आणि याच्यामध्ये आहे प्रसादाचा शिरा. हा एवढा स्वयंपाक केलाय. आता नवनाथाची आरती वगैरे सगळं करून झालं. नवनाथाला, देवाला, गणपतीला सगळा नैवेद्य दाखवून झाला. हे बघा, ही नवनाथाची पोथी आज याची छान समाप्ती झाली. हा नैवेद्य दाखवलाय सगळा. हे बघा, हा बाप्पा, हे सगळा नैवेद्य दाखवला. इकडे देवाला नैवेद्य दाखवला, कारण आपलं कुलदैवत असतं. देवाला नैवेद्य, स्वामींना नैवेद्य. आता नैवेद्य झाला. आता मुलं येतील. त्यातला एक छोटा मुलगा आलेला आहे. हे बघा, हा एक छोटा आलेला आहे. हाय कर. हा आलाय. आता सगळ्या मुलांची पूजा करणार आधी आणि मग तुम्हाला दाखवते. प्रत्येक मुलांची पूजा करून त्यांच्या पायावर स्वस्तिक काढायचं. हो आहे ना, हार दे एक एक. आणि यांना हार घालायचा असतो आणि एक एक हार घालायचा त्यांना. दे, त्याला गाठ घातली का? हां हां, घ्या. बस, पटपट आवरा. याला आता हार घाला. हा हार तर नवनाथाच्या रूपात येतात म्हणून यांना हार घालून जेवायला बसवायचं. हां, बस रे, बस तिथे.
तू इथे बस पहिला.
बस ये त्याच्यात ये सोहम, तू बस आता.
सोहम ये इथे बस. दे ते.
बस, हे बघा.
अष्टगंध दे. बस.
सरक, मला बस.
असं नको, इकडून पाठव ताट ओलांडून.
हे बघा.
इकडून ये.
हो, आता यांना कुंकू लावायचं, पायावर स्वस्तिक काढायचं आणि हार घालून ह्या 9 मुलांना जेवायला बसवायचं.
वर बघ सोहम, मी व्हिडिओ घेते तुमचा.
संकेत, ह्या बोटाने काढ असं.
ये.
हा, इकडे. इकडे इकडे बघ. सॉरी सॉरी सॉरी, लागलं. लागलं नाही, हा धक्का आला.
आता याच्या गळ्यात हार घालणार आणि याला परत जेवायला बसवायचं.
दे हार दे.
सर्वेश.
बसेल ना? हां बस.
बैस.
बस बस.
बैस तिथे.
थोडं सरकून घे दर्शन ना.
ह्याच्या शेजारी जेवायला बसायचं.
बस.
ये सर्वेश.
सो सर्वेन बैस, सर्वेन बैस.
या इकडून ये, इकडून ये, इकडून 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 ओलांडू नको.
ये सर्वेश.
तीच एक जण इथे बस आता.
हो बस एक एक. हा मग तुमची पूजा करून मग जेवायला वाढायचं.
ये इथे बस.
खाली पड. अरे, अशी पाडू नको ना खाली.
चल, पाय कर पुढे, सरळ कर पाय, जीनवर कर.
हे बघा, सगळी छोटी छोटी मुलं आहेत. वाजू नको रे.
याच्यात गेला तबला वगैरे वाजवण्यासाठी स्कूलमध्ये परत नाही गेलो. परत नाही गेलो, सोडून दिलं मी तो क्लास केव्हाच. तबलाचा. अरे म्हणजे स्कूलमध्ये असं ते थोडासाच झालं होतं माझा 1-1.5 महिना.
चल.
ठीक.
दे हार.
हे बघा, हार घालून अशी या मुलांची पूजा केली आणि आता यांना जेवायला बसवणार. बघूया बाई, सगळी मुलं हार घालून पूजा करून यांची इथे बसलेत सगळेजण.
हे घे.
बस इथे.
हे बघा, इकडे बघा सर्वेश सोहम.
हा, ओलांडू नको. बस
हे बघा, हे नवनाथ, हे नवनाथ.
बस. थोडं थोडं सरकून घ्या. सरक इंद्र, इंद्र थोडं सरकून घे. तू पण सरक दर्शन.
अथर्व बैस.
सरकून सर, थोडं सर.
सगळे पूजा करून हे सगळे माझ्या मिस्टरांनी पूजा केली आणि देते पूजा केली.
काय अजून जागा तिथे बोल. तुला पाय दाखवून खाली. एक काम कर ना, ते बसकर काय दिलं होतं ना गायत्री, ते केशरी कलर तिथे ठेवले बघ.
आणि हे बघा बसेल ना.
बस होता ना त्यांना.
सगळ्यांनी पोटभर जेवायचे बर का.
आता येऊ दे की मी काढून देते संकेतराव वाढ तू पहिले.
हो, मी इथे मध्येच थांबतो मग.
हा तुम्ही फक्त वाढायचं.
बराबर.
चल तर इकडून या.
हो, अथर्व बैस.
ये राणा, ही खुर्ची अशी फिरव ना.
इथे बसशील का?
हा इथे बसून घेईल.
अगं, एक दोन सेकंद थांब.
कोण?
ही खुर्ची झाल्यावर अशी फिरव, अथर्व बसेल इथे.
हो, ते आतमध्ये हो.
टेबलावर चालेल का?
नाही नाही, ही खुर्ची आत जाईल ना.
अगं, खुर्ची आत गेली की अथर्व बसू शकतो तिथे.
हा हा चालेल, तू तिथे बस. हा, एक काम कर, एक बसकर तिथे टाक अजून. गेला ना मोकळा बस तू पण असं बसकर घे अजून तुला. उठ एक मिनिट.
दारात कुठे बसवता हो?
नाही नाही, बस, काही नाही होणार तिकडे, काही कोणी. हा, मोकळा बस. हा बस, दारात नको येऊ तू, इकडे थोडा तिकडे.
नाही नाही, दारात नका बसू. अहो इथे बसेल ना अथर्व.
नाही, अथर्व नाही म्हणत त्याची. हा, तू सरक आता, म्हणजे यांना मोकळं बसते असं.
ठीक आहे, चला.
दाराचा काही संबंध नाही. हा, असं. बसा मोकळ्या.
ती खुर्ची आहे ना, ए म्हण, ती जी खुर्ची आहे त्याच्या ताटापुढे ती काढून जर बाहेर ठेवली ना.
हा घे, काय पाय खाली घे, बस.
काही नाही, खुर्चीचा त्रास
नाही, काही गरज नाही, काही गरज नाही. पॅन्टवर घे.
कर बेटा.
हे घे.
म्हणजे तुझी ही साईड, माझी ही साईड, राईट, माझी ही माझी.
हे घ्या सोनू. झालं ना सगळ्या?
हो, झाले.
हो, झाले.
4, 7, 9, 5.
हे बघा, आता सगळ्या नवनाथांची पूजा केली.
अथर्व, आता अजून एक त्याला बस कर दे किती अजून खाली.
आता ही खुर्ची जाऊ द्या खाली
हे बघा,
हो ना, नाही त्याला तिथे बस
अथर्व.
सगळ्यांना पत्रावळी आणल्यात.
ठेवून दे.
हे घ्या.
हे बघा, सगळी मुलं आता जेवायला बसली.
कोणाला काढू नको, राहू दे ना, काढायचं नाही हात.
नवनाथाच्या रूपात येतात.
हा हॅलो, हो हे काय बसवतोय आता सगळ्यांना.
चल,
तुम्हाला बोलवलं असतं पण काय परत.
हे बघा, आता सगळ्यांना वाढलंय सगळं व्यवस्थित. आता ही मुलं जेवायला बसतील.
पूर्ण ताट वाढलं ना की मग वदनी कवळ म्हणायचं.
हम्म. हो हो बरोबर.
सगळं वाटलं की मग बोलायचं, बरोबर बोलतो, एकदम बरोबर बोलतो. हो, जेवताना खरंच बोलायचं नाही.
मसाले भात बरं का मस्त. हो थोडासा.
इंद्र, पोटभर जेवायचं,
हो हो काय हो पाणी आणते ना. काय सर्वेशला काय झालं? असं नाही घालू एकमेकाचा.
तिकडे सरकव पोळी, तिकडे सरकव थोडीशी. आधी थोडं थोडं वाढलंय, नंतर मागून घ्या.
पोटभर जेवा.
पोटभर जेवा सगळ्यांनी. थोडा नाही भरपूर काय पोळी सरकव तिकडे.
त्याला फोनवर सांग म्हणा वाढते.
हो एक मिनिट ना, वाजू दे.
झालं का सगळं?
वाजू दे, वाजू दे, वाजू दे.
काय राहिलं? झालं का सगळं? नाही ते आहे ना,
पाणी पाणी
पेपर ग्लास आणलेत.
ग्लास आणले ना?
आणलेत का?
हो दे ते ग्लास दे मागचे.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, सहज हवन हो हे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. बसा सगळेजण जेवायला.
घ्या बसा सावकाश, उद्या पोटभर जेवा, काय लागेल ते मागून घ्या. करा सुरुवात. हो देतो, येते थांब. कर सुरुवात आता, वाट नाही बघायची, कर सुरू.
सगळी मुलं आता जेवायला बसली, त्यांची छान पूजा झाली. आता यांना जेवायला वाढलं. हे नवनाथ आलेत आपल्याकडे जेवायला. हे बघा,
म्हणलं तरी चालेल जेवताना.
केलं.
मुलांना वडे वाढ.
हे घे, बरोबर घे. तुला देऊ का? आवडत नाही भाजी?
मुलांना सगळ्यांना नमस्कार केला आहे. नवनाथच असतात आपल्या घरी येणारे.
पोटभर
हे बघा.
देऊ तुला भाजी देऊ का? बघ, आवडली का नाही? म्हणजे थोडी दे, खा पोटभर.
बघा, आज अशा पद्धतीने नवनाथ पोथीची सांगता झाली. छान 9 मुलं नवनाथांच्या रूपात येऊन आपल्याकडे सगळ्यांनी छान जेवण केलं आणि अशा पद्धतीने आज सगळी छान पूजा, नवनाथाच्या पोथीची समाप्ती आणि सगळी मुलं छान जेवण केलं त्यांनी, छान त्यांची पूजा झाली. आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.